नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जाणून घेऊ ज्या चाळीस वर्षांनंतर निरोगी राहण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण कराव्यात आणि कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या आपण त्या करू नयेत. चला तर आजच्या या खास व्हिडिओची सुरुवात करूया. नंबर एक, दरवर्षी संपूर्ण हेल्थ चेकअप करून घ्या. चाळीस वर्षांनंतर शरीरात अनेक सूक्ष्म बदल होऊ लागतात जे बाहेरून दिसत नाहीत. त्यामुळे दरवर्षी एकदा रक्तदाब, साखर, कोलेस्टेरॉल आणि हृदयाची तपासणी करून घेणं अत्यावश्यक आहे, कारण लवकर ओळखलेला आजार सहज बरा होतो. नंबर दोन, आपल्या आहारात संतुलन ठेवा आणि पोषणावर लक्ष द्या. वय वाढल्यानंतर पचनक्रिया थोडी मंदावते, त्यामुळे हलकं, पौष्टिक आणि कमी तेलकट अन्न घ्या. दुपारच्या जेवणात भाज्या, सूप आणि डाळी वाढवा आणि रात्री हलकं खा. यामुळे शरीरावरचा ताण कमी राहतो. नंबर तीन, दररोज किमान तीस मिनिटं चालण्याची सवय लावा. चाळीस नंतर वजन वाढण्याची शक्यता जास्त असते, पण रोज चालल्यानं रक्ताभिसरण सुधारतं, हृदय मजबूत राहतं आणि मन प्रसन्न राहून ऊर्जाही वाढते. नंबर चार, योगा आणि ध्यान रोज करा, कारण ते मन आणि शरीर दोन्ही संतुलित ठेवतं. ध्यान केल्याने ताणतणाव कमी होतो आणि मन शांत राहतं, तर योगासनांमुळे शरीर लवचिक आणि हलकं वाटतं. त्यामुळे दीर्घकाळ तरुणपणा टिकवता येतो. नंबर पाच, दिवसभर पुरेसं पाणी प्या, जरी तहान लागली नाही तरी. वय वाढल्यावर शरीरात पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे दिवसात सात ते आठ ग्लास पाणी घेतल्याने त्वचा तजेलदार राहते, पचन सुधारतं आणि विषारी पदार्थ शरीरातून बाहेर टाकले जातात. नंबर सहा, झोपेची योग्य वेळ पाळा आणि कमीत कमी सात तास झोप घ्या. रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर वेळ घालवू नका, कारण झोपेचा अभाव हा थकवा, वजनवाढ आणि मानसिक अस्थिरतेचं मोठं कारण ठरतो. नंबर सात, हर्बल टी किंवा ग्रीन टीचा रोज एक कप घ्या. हे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढतं, पचन सुधारतं आणि वजन नियंत्रित ठेवण्यात मदत करतं. विशेषतः जे लोक ऑफिसमध्ये बसून काम करतात त्यांच्यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. नंबर आठ, दारू आणि धूम्रपान पूर्णपणे सोडा. या सवयींमुळे हृदय, फुफ्फुसे आणि यकृतावर दडपण येतं आणि चाळीस नंतर त्याचे परिणाम अधिक गंभीर होतात. त्यामुळे आजच हा निर्णय घ्या की आरोग्य सर्वात महत्त्वाचं आहे. नंबर नऊ, हलक्या प्रकारचा व्यायाम करा, पण सातत्य ठेवा. अचानक जोरदार व्यायाम न करता हलकं स्ट्रेचिंग, योगासन, सायकलिंग किंवा चालणे हे दररोज ठराविक वेळेस करा, कारण सातत्य हेच आरोग्याचं खरं रहस्य आहे. नंबर दहा, मन सदैव आनंदी ठेवा. ताण घेतल्याने शरीरातील हॉर्मोन्स बिघडतात, त्यामुळे प्रत्येक दिवशी काही मिनिटं आपल्या आवडीच्या गोष्टींसाठी काढा. गाणी ऐका, बागेत फिरा किंवा कुटुंबासोबत हसा. हे सगळं औषधासारखं काम करतं. नंबर अकरा, आहारात मीठ आणि साखर कमी वापरा. जास्त मिठामुळे रक्तदाब वाढतो आणि साखरेमुळे डायबेटीसचा धोका वाढतो. त्यामुळे या दोन्हींचं प्रमाण कमी ठेवणं ही आयुष्यभरासाठीची सर्वोत्तम सवय आहे. नंबर बारा, प्रोटीनयुक्त अन्न खा. डाळी, अंडी, दूध, चिकन, मासे यांसारख्या अन्नामुळे स्नायू मजबूत राहतात आणि शरीरात ऊर्जा टिकून राहते. नंबर तेरा, महिलांनी कॅल्शियम आणि आयर्नवर लक्ष द्यावं. चाळीस नंतर हाडं कमजोर होण्याची आणि हिमोग्लोबिन कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे दुधाचे पदार्थ, तांदूळ, पालक आणि खजूर आहारात समाविष्ट करा. नंबर चौदा. मानसिक आरोग्याचंही तितकंच महत्त्व आहे. फक्त शरीराचं नाही तर मनाचं आरोग्य सांभाळणंही आवश्यक आहे. नकारात्मक विचारांपासून दूर राहा आणि आपल्या मनाला शांत ठेवण्यासाठी ध्यान करा. नंबर पंधरा. सकाळी थोडा वेळ सूर्यप्रकाशात बसा. व्हिटॅमिन डी हे हाडं आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे सकाळी पंधरा मिनिटं तरी सूर्यप्रकाश घेणं सवयीचं करा. नंबर सोळा. मोबाईल आणि स्क्रीन टाईम मर्यादित ठेवा. जास्त वेळ स्क्रीनसमोर बसल्याने डोळ्यांचा ताण, झोपेचा त्रास आणि मानसिक थकवा वाढतो. त्यामुळे मध्येच थोडा ब्रेक घ्या. नंबर सतरा. वजनावर नियंत्रण ठेवा. चाळीस नंतर मेटाबॉलिझम कमी होतं, त्यामुळे थोडंही जास्त खाल्लं तरी वजन वाढतं. नियमित वजन तपासून ठेवा आणि आहारात बदल करा. नंबर अठरा. ताण कमी करण्यासाठी मसाज करा. आठवड्यातून एकदा गरम तेलाने मसाज केल्याने रक्ताभिसरण वाढतं आणि थकवा कमी होतो, ज्यामुळे मन आणि शरीर दोन्ही रिलॅक्स होतात. नंबर एकोणीस. फळं आणि भाज्या रोज आहारात घ्या. या पदार्थांमध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि शरीरातील पेशींचं रक्षण करतात. नंबर वीस. पचन सुधारण्यासाठी फायबरयुक्त अन्न खा. फायबरयुक्त पदार्थ जसे की ओट्स, डाळी, फळं आणि हिरव्या भाज्या घेतल्याने पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठता टाळता येते. नंबर एकवीस. स्वतःकडे लक्ष द्या. स्वतःला विसरू नका. कुटुंब आणि जबाबदाऱ्यांमध्ये गुंतून स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. स्वतःसाठी वेळ काढा, कारण निरोगी तुम्हीच तुमच्या कुटुंबाचा आधार आहात. नंबर बावीस. खूप वेळ बसून राहू नका. दर तासाने थोडं उभं राहा, चालून या किंवा पाय मोकळे करा. बसून राहणं हे हृदयरोग आणि मधुमेहाचं मूळ कारण असतं. नंबर तेवीस. सकाळचा नाश्ता कधीही टाळू नका. तो दिवसभरासाठी ऊर्जेचा स्रोत असतो आणि नाश्ता न केल्यास शरीर थकवा जाणवतो. नंबर चोवीस. आपल्या छंदाला वेळ द्या. चित्रकला, संगीत, बागकाम काहीही असो, पण तुम्हाला आनंद देणारं काहीतरी करा. ते मन आणि शरीर दोन्हीला तरतरीत ठेवतं. नंबर पंचवीस. डॉक्टरांचा सल्ला घेत राहा. काही त्रास झाला की औषधं स्वतः घेऊ नका, कारण चाळीस नंतर शरीराची प्रतिक्रिया वेगळी असते. त्यामुळे नेहमी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. नंबर सव्वीस. दररोज ठराविक वेळेला जेवण करा. अनियमित जेवणामुळे पचन बिघडतं आणि शरीरातील चयापचय मंदावतो, त्यामुळे ठराविक वेळा ठेवा. नंबर सत्तावीस. रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध प्या. हे झोपेची गुणवत्ता वाढवतं आणि शरीर शांत ठेवतं. नंबर अठ्ठावीस. महिलांनी मेनोपॉजच्या काळात विशेष काळजी घ्यावी. हॉर्मोनल बदलांमुळे चिडचिड, थकवा आणि हाडांची कमजोरी वाढते. त्यामुळे योग्य आहार आणि योगा फार महत्वाचे आहेत. नंबर एकोणतीस. सामाजिक रहा आणि मित्रांशी संपर्क ठेवा.
एकटेपणा हा ताण वाढवतो, म्हणून मित्र, नातेवाईक आणि समाजाशी जोडलेले राहा. यामुळे मानसिक स्थैर्य वाढतं. नंबर तीस. नेहमी हसत राहा आणि जीवनाचा आनंद घ्या, कारण आनंदी मन हेच खरं औषध आहे. हसणं, बोलणं आणि सकारात्मक राहणं हेच दीर्घायुष्याचं रहस्य आहे. तर मित्रांनो, आता तुम्हालाही समजलं असेल की चाळीस वर्षांनंतर निरोगी राहणं म्हणजे फक्त औषधं घेणं नाही, तर दररोजच्या छोट्या सवयींमध्ये बदल करणं हेच खरं आरोग्याचं गुपित आहे. थोडं चालणं, थोडं हसणं, योग्य आहार, पुरेशी झोप आणि मनात सकारात्मक विचार, या गोष्टी जर तुम्ही रोज पाळल्या तर वय फक्त आकड्यांत वाढेल, शरीर आणि मन मात्र सदैव तरुण राहील. म्हणून लक्षात ठेवा, वय वाढतं, पण जो स्वतःची काळजी घेतो तोच खरं तरुण राहतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prafullas Kitchen Tips या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळतील आरोग्य, घरगुती उपाय आणि जीवनात उपयोगी अशा सोप्या पण प्रभावी marathi tips. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी, आनंदी आणि उत्साही राहा.